नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं. मित्रांनो, आता दुपारचा 1:30 वाजतोय आणि अशा परिस्थितीमध्ये कांद्याची अवस्था आपण पाहू शकता. अगदी माना टाकलेल्या आहेत कांद्याने. आता तुम्ही म्हणाल कांद्याने माना टाकल्यात तर पाणी द्या. पाणी आहे आपल्याकडं. मराठवाड्यात काही ठिकाणी छोटी छोटी तळी बंधारे किंवा धरणं आहेत, तिथं पाण्याचा साठा अद्यापही काही प्रमाणात आहे. परंतु या सरकारनं सोलर जे दिलेलं आहे ते जास्त दूरवर पाणी मारीत नाही. आणि वीज म्हणाल तर वीज म्हणजे काय, 4 तास, 3 तास, 2 तास, ती बी कंटिन्यू चालत नाही, 5-10 मिनटाला जाते. मग तुमचं पाणी 2 किलोमीटर 3 किलोमीटर पाणी जाण्यासाठी 1-2 तास तरी कंटिन्यू मोटर चालावी लागते, ते घडत नाही आहे. तुम्ही कनेक्शन देत नाही आहात. 3 HPचा सोलर देतात, 5 HPचा देत नाही. सातबाऱ्याची 8 मोठी घातलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हा कापला जातो आहे अक्षरशः. आणि दुसरीकडं कांद्याचे भाव तर आता मला वाटतं 15-16वर आता 10-11वरती आलेले आहेत. आमच्या शेजाऱ्यानेच काल कांदा घातला, 700 रुपये, 1000 रुपये, 1100 रुपये असा काहीतरी कांदा गेला. ज्या पिकाचं उत्पादन खर्च 20 रुपये 25 रुपये आहे, त्याला तुम्ही जर भाव 10 रुपये 11 रुपये देत असाल तर काय बोलायचं या सरकारला? या सरकारला नाही, ह्या जमातीला जी राज्य करते ती कुठलाही पक्ष असो, कुठल्याही जाती धर्मातला नेता असो, अक्षरशः तो शेतकऱ्याच्या मुळावर उठलेला आहे. कुठला महाविकास आघाडी असो, महायुती असो किंवा अन्य कोणी असो, हे शेतकऱ्याला कापायला बसलेले आहेत, शेतकऱ्याच्या मुळावर उठलेले आहेत. एक दिवस शेतकरी तुम्हाला जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्याची एकजुटता कुठेतरी कमी पडते आणि ती होणं काळाची गरज आहे.